भारत आणि पाकिस्तानमधील वाढत्या तणावाबद्दल कतार, सौदी अरेबिया आणि कुवेत यांनी तीव्र चिंता व्यक्त केलेली आहे. तिन्ही देशांनी दोन्ही बाजूंना संयम बाळगण्याचं आणि राजनैतिक मार्गाने संकट सोडवण्याचं आवाहन केलेलं आहे. कतार, सौदी अरेबिया आणि कुवेत यांनी यावेळेस या वादामध्ये उडी घेतलेली आहे आणि संयम बाळगा असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर कतार, सौदी अरेबिया आणि कुवेत यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे पाहूयात. भारत आणि पाकिस्ताननं संयम बाळगावा, आंतरराष्ट्रीय संकट आणि वाद सोडवण्यासाठी संवाद हा सर्वोत्तम मार्ग, राजनैतिक मार्गानं वाद मिटवावा, दोन्ही देशांनी तणाव कमी करून वाद टाळावा, भारत पाकिस्ताननं राजनैतिक मार्गानं वाद मिटवावा, दोन्ही देशांनी नागरिकांच्या कल्याणासाठी प्रयत्न करावा. भारत आणि पाकिस्तानमधील तणावावर लक्ष ठेवून आहोत, दोन्ही देशांमधील समस्या सोडवण्यासाठी संवाद ठेवा.